Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण फक्त पोहे आणि बटाटा वापरून अतिशय भन्नाट आणि चविष्ट अशी रेसिपी करणार आहोत. कदाचित हा पदार्थ तुम्ही यापूर्वी कधीच केला नसेल, पण जर एकदा केला ना तर नक्कीच पुन्हा पुन्हा कराल, कारण की अगदी घरातल्या साहित्यामध्येच तयार होणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक बटाटे इथे साल काढून घ्यायचा आहे आणि बटाटा किसून घ्यायचा आहे. आता बटाटा किसताना पाण्यामध्ये किसा, म्हणजे बटाटा लाल पडत नाही. आता हा पदार्थ ना मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार एक बटाटा पुरेसा आहे. आता बघा, बटाटा स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि यातलं अगदी पाणी निथळून काढायचं आहे, म्हणजेच घट्ट असा बटाटा आपल्याला पिळून काढायचा आहे. तर बघा, एका बाउलमध्ये घट्ट असा बटाटा मी पिळून काढलेला आहे आणि अजिबातच बटाट्यामध्ये पाणी वगैरे ठेवलेलं नाही आहे. अगदी कोरडा फरफडीत आपला हा बटाटा किसून झालेला आहे. आता हा बटाटा मी बारीक किसणीने किसलेला आहे, पण जर तुमच्या घरात मोठी किसणी अवेलेबल असेल ना त्यानेसुद्धा तुम्ही हा बटाटा किसू शकतो. तर बघा, बटाटा छान किसून झाला आहे. आता हा बटाटा थोडा वेळ साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत एका बाउलमध्ये मी दोन वाट्या पोहे घेतले आहेत. लहान वाटीच्या मापाने मी दोन वाट्या इथे पोहे घेतलेले आहेत. दोन व्यक्तींनुसार हा नाश्ता पुरेसा आहे किंवा हा पदार्थ पुरेसा आहे. तर बघा, आता हे पोहेसुद्धा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. पोहे स्वच्छ निसून घ्यायचे आणि मगच धुवून वगैरे घ्यायचे आहेत. आता बघा, पोहे धुवून झालेले आहेत. आता यामध्ये बऱ्यापैकी पाणी घातलेलं आहे, म्हणजे पोहे आपले अगदी छान मऊसूत भिजले जातील, त्यामुळे अगदी व्यवस्थित पाणी घाला यामध्ये. तर इथे बघा, अर्ध ग्लास इतपत मी पाणी घातलेलं आहे. नंतर न पोहे पाणी शोषून घेतं, त्यामुळे जास्तीचं पाणी आपल्याला इथे घालायचं आहे. कोणताही तळणीचा वगैरे इथे पदार्थ आपण करत नाही, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रेसिपी खूप जास्त पौष्टिक आहे, हेल्दी आहे, कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी आहे. एका साईडला पोहे भिजत ठेवलेले आहेत. आता दुसऱ्या साईडला गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे. कढई तापली की त्यामध्ये एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेलसुद्धा तापून द्यायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी आणि अगदी थोडंसं मी इथे चिली फ्लेक्स घातलेलं आहे. चिली फ्लेक्स घालणं अगदी ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. काळे तीळ घातले आहेत. काळ्या तिळाऐवजी तुम्ही पांढऱ्या तिळाचा सुद्धा वापर करू शकता. आता हे सगळं तेलावरती छान परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. तर इथे बघा, मी फक्त दोन हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. लहान मुलांसाठी करत असाल तर मिरचीचं प्रमाण हे कमी करा आणि जर मोठ्यांसाठी करत असाल हा पदार्थ तर मिरचीचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. आता बघा, फोडणीला कोथिंबीर घालून घेतलेली आहे भरपूर अशी. आता ही कोथिंबीरसुद्धा आपल्याला तेलावरती छान अशी परतून घ्यायची आहे. तर बघा, कोथिंबीर एक दहा ते पंधरा सेकंदासाठी मी तेलावरती परतून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक जो किसलेला बटाटा होता ना तो घालून घेऊया. गॅसची फ्लेम इथे स्लो ठेवायची आहे आणि बटाटा घातल्यानंतर शक्यतो खाली चिकटतो, त्यामुळे शक्यतो गॅसची फ्लेम आपल्याला इथे स्लो ठेवायची आहे. तर बघा, पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
रेसिपी खूप जास्त झटपट बनणारी आहे, कमीत कमी वेळेमध्ये कमीत कमी सामानामध्ये तयार होणारी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा हा पदार्थ करून बघा. तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा तर नक्कीच बनवाल. आता बघा बटाटा छान असा मिक्स करून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. अशा पद्धतीने बटाटा शिजतानाच आपण इथे मीठ घातलं ना की बटाटा लवकर शिजला जातो, त्यामुळे याच टायमाला तुम्ही थोडंसं मीठ घाला. पुन्हा बटाटा छान असा मिक्स करून घेऊया आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटासाठी हा बटाटा एक सत्तर ते ऐंशी पर्सेंट आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तरी ते बघा एक ते दोन मिनिटासाठी मी फक्त झाकण ठेवून हा बटाटा शिजवून घेतला आहे आणि बऱ्यापैकी आपला हा बटाटा शिजून झालेला आहे. जास्तसुद्धा बटाटा इथे शिजवत बसायचं नाही. आता यामध्ये अगदी थोडीशी काळी मिरी पूड घातलेली आहे. काळी मिरी पूड घातल्याने या रेसिपीला छान अशी टेस्ट येते वेगळीच, त्यामुळे असेल तर नक्कीच घाला. अगदी थोडंसं पि पनीर घातलं आहे किसून मी. तुमच्याकडे जर पनीर अवेलेबल असेल तर घाला किंवा मग त्याऐवजी तुम्ही गाजर किसून घालू शकता किंवा मग सिमला मिरचीसुद्धा किसून घालू शकता, कोबीसुद्धा किसून घालू शकता. तुमच्या घरात ज्या कोणत्या भाज्या अवेलेबल असतील ना त्या भाज्या तुम्ही यामध्ये किसून घातल्या तरी चालेल. आता बघा पनीर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एक मिनिटभरासाठी तरी आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. आता या भाजीचा सुगंधसुद्धा खूप जास्त छान येतोय. आता इथे आपण भाजी करत नाही, पदार्थ खूप वेगळा आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात, कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना, हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा तोपर्यंत एका साईडला पोहेसुद्धा आपले छान असे भिजून झालेले आहेत. आता पोहे भिजल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता किंवा मग दोन चमचे गव्हाचे पीठ घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा हातानेच आपल्याला छान असं हे मॅश करून घ्यायचं आहे. चमच्याचा वापर न करता हातानेच छान मॅश करा, म्हणजे हे छान अगदी मॅश होतं. जर तुम्ही चमच्याने मॅश केलं ना तर इतकं चांगलं मॅश होणार नाही. अगदी थोडं थोडं पाणी करून टाकलं आहे मी यामध्ये आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा पाणी जास्तसुद्धा घालायचं नाही, अर्धा पेला इतपत पाणी इथे मी घातलेलं आहे आणि आपलं जे बॅटर आहे ना ते अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ इथे काळजीपूर्वक घाला, कारण की आपण जे बटाट्याचं स्टफिंग तयार करून घेतलं होतं ना त्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे जास्तसुद्धा मिठाचा इथं वापर करू नका. मीठ घातल्यानंतर पुन्हा छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि जी आपली भाजी तयार झाली होती ना तीसुद्धा छान थंड झालेली आहे, तीसुद्धा यामध्ये आपण घालून घेऊया.
या भाजीचा अगदी छान असा सुगंध सुटलेला आहे. तुम्ही ही भाजी नुसती चपातीबरोबर जरी खाल्ली ना या पद्धतीने बनवून तरीसुद्धा अगदी अप्रतिम लागते. मुलांच्या डब्यालासुद्धा देऊ शकता किंवा मग आपल्या मोठ्यांच्या डब्यालासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने भाजी नक्कीच करू शकता. तर बघा सगळी भाजी यामध्ये आपण घालून घेतलेली आहे. आता बॅटर आपल्याला पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. बघा भाजी अशी छान अशी पोह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित असं एकजीव झालं पाहिजे. तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करू शकता किंवा मग चमच्याने सुद्धा मिक्स करू शकता. इथे मी सुरुवातीला चमच्याने मिक्स केलेलं आहे आणि मग नंतर ना हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. जर हाताने मिक्स केलं ना तर अगदी व्यवस्थित असं मिक्स होतं आणि भाजी अगदी व्यवस्थित अशी यामध्ये मॅश होते. तर बघा आपलं बॅटर अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला जास्तसुद्धा दाटसर वाटत असेल, घट्ट वाटत असेल ना तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता किंवा मग खूप जास्त पातळ वाटत असेल तर यामध्ये अजून तुम्ही दोन चमचे बेसन पीठ किंवा मग तांदळाचं पीठ किंवा मग गव्हाचं पीठ ॲड करू शकता. आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. पीठ थोडा वेळ एका साईडला ठेवून देऊया आणि गॅसवरती एक तवा तापत ठेवूया. तुम्ही तवा ठेवू शकता, पॅन ठेवू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे तापत ठेवू शकता. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेलाऐवजी बटरचा वापर करू शकता किंवा मग तुपाचा वापर केला तरी चालेल. आता बघा हा गोळा एक हाताने आपल्याला थापून घ्यायचा आहे थोडासा आणि याला कलथ्याने वगैरे असं चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही याला असा गोलसुद्धा आकार देऊ शकता किंवा मग छोटे छोटे याचे पॅनकेकसुद्धा करू शकता किंवा मग टिक्के जर तुम्हाला करायचे असेल ना ते सुद्धा करू शकता. अर्थातच तुम्हाला ज्या पद्धतीने याला आकार देता येईल ना तो आकार तुम्ही इथे देऊ शकता. तर इथे बघा मी चौकोनी असा आकार दिलेला आहे. अगदी कलथ्याने अगदी सहज असा आकार देता येतो. आता वरनंसुद्धा अगदी थोडंसं तेल लावून घेणार आहे इथे मी. तुम्ही तेलाऐवजी बटरचासुद्धा नक्कीच वापर करू शकता. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला हे एक दोन ते तीन मिनटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे बघा झाकण ठेवून दोन ते तीन मिनटासाठी मी एक वाफ काढून घेतलेली आहे. अगदी छान असं खरपूस असं शिजलं जातं खालच्या साईडने. आता वरच्या साईडने सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि ही साईड आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. कमीत कमी तेलामध्ये हा पदार्थ तयार होतो आणि खायला म्हणाल ना तर अगदी रुचकर लागतो. मुलांच्या डब्यालासुद्धा तुम्ही देऊ शकता. थंड झालं ना तरीसुद्धा अप्रतिमच लागतो हा पदार्थ. किंवा मग पाहुणे रावळे आले तर नाश्त्याला तुम्हाला सुचत नसेल काय बनवायचं तर नक्कीच हा पोह्याचा झटपट नाश्ता तुम्ही बनवू शकता. तर बघा एका साईडने सुद्धा मी अजून छान असं परतून दिलेलं आहे. दोन्ही साईडने छान गोल्डन रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हे खमंग भाजून घ्यायचं आहे.
तर बघा दिसायलासुद्धा किती छान दिसत आहे ना. तुम्ही हे मुलांच्या डब्यालासुद्धा देऊ शकता वरनं चीज वगैरे किसून. मुलांना शक्यतो चीज वगैरेचे पदार्थ खूप जास्त आवडतात, तर नक्कीच यावरती तुम्ही चीज किसून देऊ शकता. आरामात ते हे एक ते दोन थालीपीठं खाऊन घेतील आणि पौष्टिकसुद्धा आहे जर तुम्ही यामध्ये अजून काही भाज्या ॲड केल्या तर. तर बघा टोमॅटो केचपसोबत इथे मी सर्व केलेलं आहे. तुम्ही नुसतंसुद्धा खाऊ शकता किंवा मग एखादी हिरवी चटणी वगैरे केली त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.